राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O हे आपलं karhale triple nine channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज बावीस सप्टेंबर आपल्या राज्यामध्ये सर्वदूर ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी सूर्यदर्शन सुद्धा राहणार आहे. हा पाऊस हा सर्वसाधारण म्हणजे शेतकऱ्यांसाठी फार आनंदाचीच गोष्ट घेऊन आल्यासारखा आहे, कारण मागच्या जो काही पाऊस झाला होता त्या पावसाने जमिनी गच्च व पाटा धरल्या कारणाने बरेचसे पिकं हे अवेळीच पिवळे पडत होते आणि सोयाबीन ही सुद्धा काही चिपट्या अवस्थेमध्येच होत्या, पापडी अवस्थेमध्ये होत्या. त्या भरण्यासाठी या पावसाचा शेतकऱ्यांना मात्र फायदाच होणार आहे. या पावसापासून तर नुकसान फार कमी प्रमाणामध्ये राहील, कारण हा पाऊस जोरदार किंवा अति जास्त प्रमाणामध्ये नसल्यामुळे काही या पावसामुळे नुकसान नाहीये. तेव्हा आज सर्वदूर ढगाळ वातावरण राहील व काही प्रमाणामध्ये सायंकाळी हलका आणि तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडेल. उद्या तेवीस सप्टेंबर ला सकाळी सात वाजता परभणी जिल्ह्यामध्ये हा पाऊस पाथरी, सेलू, जिंतूर या भागामध्ये हलक्या प्रमाणामध्ये होणार आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस वसमत असेल, औंढा असेल या भागामध्ये, कळमनुरी, पुसद या भागामध्ये पडणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा मुखेड आहे, कंधार आहे, देगलूर आहे, हिमायतनगर आहे या ठिकाणी हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. चोवीस आणि पंचवीस तारखेला आपल्याकडे हिंगोली, वाशिम, रिसोड, जिंतूर, मेहकर, लोणार सरोवर या भागामध्ये पाऊस दुपारी बारा ते एकच्या दरम्यान होईल. तसंच विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी मात्र थोडासा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच खानदेशमध्ये हा पाऊस सर्वाधिक पडणार आहे, जे काही सव्वीस तारखेला याची सुरुवात होईल. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसे की नाशिक आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे या भागामध्ये या पावसाची तीव्रता जास्त राहील. पण सर्वात जास्त पाऊस हा नाशिक एरियामध्ये जसे की निफाड आहे, जुन्नर आहे, नाशिक आहे या भागामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये हा पाऊस पडणार आहे. आणि तिथून पुढे खानदेश या भागामध्ये मात्र अतिवृष्टी होण्याची शक्यता फार दाट आहे. यामध्ये सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मात्र सकाळी सात वाजता नंदुरबार आहे, शहादा आहे, पारोळ आहे, पाटोदा आहे या ठिकाणी धुळे, चाळीसगाव, साक्री विशेष म्हणजे या ठिकाणी अति जोरदार पाऊस होणार आहे. आमचे श्री चौधरी साहेबांचं हे जळगाव विभाग आहे, त्यांना मी हा संदेश या व्हिडिओद्वारे देऊ इच्छितो की सर, आपल्या भागामध्ये आतापर्यंत एवढा जोरदार पाऊस झाला नाही, परंतु उद्याच्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला मात्र आपल्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस हा भाग बदलत कुठे जास्त तर कुठे कमी या प्रमाणामध्ये राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, तसंच धाराशिव आहे, बीड आहे, लातूर आहे, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस काही भाग बदलत कमी अधिक प्रमाणामध्ये पडणार आहे. अठ्ठावीस तारखेच्या नंतर एकोणतीस तीस तारखेला थोडा सूर्यदर्शन सर्वदूर राहील, तिथून मात्र हा पाऊस कमी होत जाईल व हा चार तारखेपर्यंत आपल्याकडे राहील व त्यानंतर परत एकदा आपल्याकडे सूर्यदर्शन प्रखर राहणार आहे. आणि पुढील ह्या पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर बहुतांश शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढण्यास येणार आहेत. आणि यापूर्वी संदेश दिला होता की आपल्याकडचं सोयाबीन जे आहे ते सुखरूप आपल्या घरी येणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यासाठी तर महत्त्वाचाच आहे, परंतु हा संदेश सर्वात जास्त म्हणजे खानदेश विभागासाठी असल्या कारणानं हा संदेश त्या विभागापर्यंत पोहोचण्याची जिम्मेदारी आपली आहे. तेव्हा हा संदेश मी इथे थांबून आपली रजा घेतो व परत गुरुवारच्या संदेशमध्ये काही बदल असेल तर तो तुमच्यापर्यंत अवश्य कळवेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो व हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत अवश्य पोहोचवा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व लाईक अवश्य करा.